मी एक खट्याळ माकड आहे. आम्ही सगळी माकड झाडावर बसून खेळत होतो. इतक्यात खाली एक टोपीवाला आला. त्याच्याकडे एक मोठी टोपली होती. आम्ही डोकावून पाहिलं तर अरे बापरे, किती रंगीबेरंगी टोप्या! टोपीवाला झोपला आणि आम्ही लगेच खाली उड्या मारल्या. चल, थोडी मजा करू म्हणून आम्ही टोपल्या उघडल्या आणि सगळ्यांनी टोप्या डोक्यावर घातल्या. हो, आम्ही पण किती भारी दिसत होतो. पण अचानक टोपीवाला उठला. त्याने आमच्याकडे पाहिलं आणि डोकं खाजवलं. मग त्याने स्वतःची टोपी काढली आणि जमिनीवर फेकली. आम्ही विचार केला, हा खेळ आहे बहुतेक. चला, आपणही करूया. मग आम्ही सगळ्यांनी आपापल्या टोप्या खाली फेकल्या. टोपीवाला पटकन त्या उचलून टोपलीत भरून निघून गेला. आम्ही मात्र झाडावर बसून हसत राहिलो. वारे, माणसं पण किती हुशार असतात.